नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रभाग क्रमांक 7 मधून आनंद सिंग किरण सिंग राजपूत यांची उमेदवारी दाखल. मिरजमध्ये प्रभाग क्रमांक 7 मधून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट शिवसेनेचे उमेदवार आनंद सिंग किरण सिंग राजपूत यांनी ओबीसी गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मोटरसायकल रॅली काढून ते आपल्या समर्थकांसह अर्ज दाखल करण्याच्या ठिकाणी आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरात लाडकी बहीण योजना राबवली. आपल्या प्रभागातील लाडक्या बहिणी माझ्या विजयासाठी हमखास मतदान करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी प्रभागात 2-3 फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. या फेऱ्यांना नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. धनुष्यबाण चिन्हावर मतदान करून लाडक्या बहिणी प्रभागातील नागरिक मला हमखास निवडून देतील याची खात्री आहे, असे प्रतिपादन राजपूत यांनी केलं.
प्रभाग क्रमांक 7मधून OBC या विभागातून अर्ज दाखल केलेला आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, वार्डातील लोकांसहित आज आम्ही भव्य अशी शिवसेनेची मोटरसायकल रॅली काढून आज बालगंधर्व नाट्यगृह येथे आम्ही अर्ज दाखल करण्यात आलेलो आहे. तरी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली यंदाची निवडणूक ही धनुष्यबाणावर आम्ही लढणारच आहे आणि नुसतं लढवून नाही तर आम्ही जिंकून येणार आहे. तर वार्डामध्ये आमच्या 2-3 फेऱ्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी फक्त शिंदेसाहेब लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ हा मान आम्हाला सुद्धा मिळतोय. येणाऱ्या काळात आम्ही प्रभाग क्रमांक 7 OBCमधून निश्चिंत विजय आमचाच असेल एवढंच सांगतो.
हिरकणी न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.